सांगलीमध्ये आज राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादी मेळाव्यामध्ये गटबाजी उफाळून आली. या मेळाव्यामध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या डिजिटल पोस्टरवर अनेक महत्त्वाच्या पदाधिकारी, नगरसेवकांची छायाचित्रच नसल्यानं अनेक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी गटबाजी खपवून घेणार नाही, गटबाजी चालणार नाही अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया आपल्याकडे दिल्या. राष्ट्रवादी मोठी व्हावी, राष्ट्रवादी वाढावी यासाठी जरी हा आजचा मेळावा घेण्यात आला असला तरी या मेळाव्याच्या निमित्तानं वेगवेगळ्या गटांचं दर्शन सुद्धा या मेळाव्याच्या परिसरात पाहायला मिळालं. डिजिटल पोस्टरवरून तर अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांच्यामध्ये वादावादीही झाली. स्टेजवरच्या डिजिटलमध्ये विधानसभा क्षेत्राध्यक्ष कमलाकर पाटील यांचा फोटो एका बाजूला टाकण्यात आल्यामुळं त्यांच्याही गटानं तीव्र नाराजी व्यक्त केली. त्याचप्रमाणे महिला सभापती सांगली महानगरपालिकेच्या ज्या राष्ट्रवादीच्या आहेत संगीता हारगे यांचाही फोटो डिजिटलवरून गायब झाल्यामुळं त्याही बाबतीत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. संगीता हारगे या महाराष्ट्रातील पहिल्या सभापती या राष्ट्रवादीच्या झाल्यात, मात्र त्यांचाही फोटो गायब झाल्यामुळं संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण दिसून आलं. आज एकीकडे मेळावा सुरू असताना दुसरीकडे मात्र कार्यकर्त्यांनी आपली नाराजी उघडपणे मीडियासमोर बोलून दाखवली. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या सर्व गोष्टींचं भान राखावं आणि भविष्यात तरी अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे चूक होऊ नये अशी विनंती या कार्यकर्त्यांनी पक्षनेत्यांकडे केलेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादी वाढवण्यासाठी सर्वच गटांचा, सर्व पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांचा विचार व्हावा अशी मागणीही या कार्यकर्त्यांनी केली आहे. राष्ट्रवादीचे एक सामान्य कार्यकर्ते संदीप दळवी यांनी याबाबत आपल्या प्रकट भूमिका मांडल्या आहेत. पाहूया संदीप दळवी काय म्हणतात ते.
आज सांगलीमध्ये राष्ट्रवादी युवकांचा मेळावा घेतलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये गटातटाचं राजकारण हे या इथं दिसून यायला लागले. कारण का महाराष्ट्राची शान म्हटलं तर आज सांगली महापालिकेमध्ये महिला सभापती ह्या प्र एक प्रथमच महिला सभापती झालेल्या आहेत आणि त्या महिला सभापतींचा सुद्धा डिजिटलवर फोटो दिसत नाही. त्यामुळे या गटातटाच्या तटाच्या राजकारणामुळं चांगल्या कार्यकर्त्यांना बळी चाललाय असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे नेत्यांनी पूर्णपणे याच्या अगोदर विचार करायला पाहिजे होता की गटातटाचं राजकारण सोडून या मेळावा चांगल्या पद्धतीने पार पाडावा असं नेत्यांनी करायला पाहिजे होतं. पण गटातटाच्या राजकारणामुळं सामान्य युवकांचा, सामान्य कार्यकर्त्यांचा बळी जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी मागं यामुळे जाणार आहे. त्यामुळे नेत्यांनी खरोखर विचार करावा की राष्ट्रवादी ही वाढवली पाहिजे का इथंच परत थांबवली पाहिजे. त्यामुळं आज भाजप एवढं पुढं जात आहे, त्यामुळे भाजपला जर आपल्याला तोंड द्यायचं असेल तर सगळ्यांना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. त्यामुळे गटातटाच्या राजकारणामुळं सामान्य युवकांचा बळी जाणार नाही याची पक्षानं दखल घ्यावी.
Jungle. Audio Jungle.